नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, मागच्या काही दिवसांपासून सातत्याने आपल्या कानावर एक गोष्ट पडते आणि ही गोष्ट आहे की 31 तारखेला राज्यातलं शिंदे, त्यानंतर पवार आणि फडणवीस यांचं सरकार कोसळणार. हे सातत्याने आपल्या कानी कपाळी कोण कोण मारतंय? अर्थातच उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि त्यांचे सहकारी संजय राऊत मारतायत. ते सातत्याने सांगतायत की 31 डिसेंबरला सरकार कोसळणार. त्याचा मुख्य आधार काय, तर 31 डिसेंबरला 16 आमदारांच्या अपात्रतेबाबत निर्णय होणार आहे आणि या निर्णयात हे 16 आमदार अपात्र ठरणार. त्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेही आहेत आणि त्यामुळे त्यांना राजीनामा द्यावा लागणार आणि मग सरकार कोसळणार, असा हा त्यांचा होर आहे. पण मित्रांनो, ही गोष्ट किती खरी आहे? म्हणजे आजची डेव्हलपमेंट जर तुम्हाला सांगायची झाली तर मित्रांनो, ती डेव्हलपमेंट अशी आहे की या 16 आमदारांच्या सुनावणीमध्ये जी कागदपत्र हाताळण्यात आलेली आहेत आणि त्यानंतर निकालाचं वाचन होणार आहे, ही कागदपत्र काही लाखांच्या घरात आहेत आणि एवढी कागदपत्र तयार करणं हे जवळजवळ 31 डिसेंबर पर्यंत अशक्य आहे आणि म्हणून विधिमंडळ सचिवालय आता सुप्रीम कोर्टात जाणार आहे आणि सुप्रीम कोर्टाकडून किमान 3 आठवड्यांची मुदतही मागणार आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, जर विधिमंडळ सचिवालय सुप्रीम कोर्टात गेलं आणि त्यांनी 3 आठवड्यांची मुदत मागितली तर हे सरकार 31 डिसेंबरला कोसळेल का? तुम्हाला आठवत असेल मित्रांनो, मी सुरुवातीपासून सांगतोय की हे सरकार काही 31 डिसेंबरला कोसळत नाहीये आणि सरकार कोसळणं तर दूरच, पण माझी अशी माहिती आहे की सरकार कोसळणार नाही, पण उद्धव ठाकरे यांचा पक्षच कोसळू शकतो. तो जो व्हीप काढला गेलेला आहे तोच अनधिकृत ठरू शकतो आणि तो अनधिकृत ठरला तर मूळची शिवसेना ही अर्थातच शिंदे यांची शिवसेना असेल. कारण तुम्हाला आठवत असेल मित्रांनो, सुप्रीम कोर्टाने विधानसभा अध्यक्षांना काय आदेश दिलेले आहेत, तर मूळचा पक्ष कोणाचा हे पहिल्यांदा फाइंड आउट करा आणि तो जर मूळचा पक्ष शिंदे यांचा ठरला तर उबाठा सेना कोसळली आहे की नाही? तर मंडळी, आज नेमकं काय झालं हे जाणून घेऊया.
मंडळी, उबाठा सेनेचे आमदार आणि नेते रोज उठून सुनावणी घ्या, सुनावणी घ्या असं सांगत होते, पण ही सुनावणी काही साधी सोपी नव्हती. या आमदार अपात्रतेच्या सुनावणीमध्ये तब्बल 2 लाख कागदपत्रे तयार करण्यात आलेली आहेत. 34 याचिकांचं 6 गटात वर्गीकरण केलं आहे. विधिमंडळ सचिवालयाकडून सुनावणीची कार्यवाही 20 डिसेंबर पर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. 21 ते 31 डिसेंबर या कालावधीत निकालाचं लेखन अशक्य आहे. निकालाचं लेखन करण्यासाठी मात्र अधिक वेळ लागू शकतो. 1000हून अधिक प्रश्नांच्या उत्तराचं वाचन करण्याचं आव्हान विधिमंडळ सचिवालयापुढे आहे. आणि इतकं मोठी कागदपत्र किंवा इतकं सगळं करायचं, त्याचं लेखन करायचं, यासाठी कालावधी लागू शकतो. तो कालावधी थोडा थोडका नाहीये मित्रांनो, तो कालावधी फार मोठा आहे. आता सध्या नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू आहे, त्यामुळे अनेक कागदपत्र मुंबईहून नागपूरला नेण्यात आली आहेत. तसंच नागपूरवरून पुन्हा ती मुंबईत कागदपत्र आणली जाणार आहेत आणि त्याला वेळ लागणार आहे. परिणामी 6 निकाल लावण्यासाठी अधिक वेळेची मागणी करण्याची हालचाली सुरू झाल्या आहेत. विधिमंडळाकडून सर्वोच्च न्यायालयात 3 आठवड्यांची मुदत मागितली जाण्याची दाट शक्यता आहे आणि तशी याचिका विधिमंडळ सचिवालयाकडून 1-2 दिवसात होण्याची शक्यता आहे. मंडळी, सातत्याने आपण बघतोय की सुनावणी सुरू आहे. त्यातही उबाठाचे जे व्हीप आहेत म्हणजे सुनील प्रभू यांच्या सुनावणीला जास्त वेळ देण्यात आला, जास्त दिवस त्यांची सुनावणी घेण्यात आली. आज तेच प्रभू म्हणतायत की माझी सुनावणी इतकी वेळ घेतली, मग एकनाथ शिंदे गटातले जे कोणी आहेत, व्हीप आहेत किंवा आमदार आहेत, त्यांची सुनावणी इतकी कमी वेळात का होते? त्यांना, आमच्या वकिलांना जास्त वेळ का दिला जात नाहीये? मंडळी, सुनील प्रभूंचा असा दावा आहे की ठाकरे गटाला एक न्याय आणि आम्हाला वेगळा न्याय दिला जातोय. ते स्वतः सांगतात की माझी 6 दिवस सुनावणी झाली, चौकशी झाली, इथे 3 दिवसात 6 लोकांची चौकशी संपवली जाते.
हे बरोबर नाहीये असं सुनील प्रभूंचं मत आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ही सुनावणी वेळेत संपवा असंही प्रभू म्हणतात. आता प्रभू सांगतायत एका बाजूला की माझ्या सुनावणीला 6 दिवस लागले आणि दुसऱ्या सुनावणीला सांगतायत की एकनाथ शिंदे गटातल्या 5-6 जणांची सुनावणी 3 दिवसात संपवली, त्यांची अधिक सुनावणी घ्या. आता त्यांची जर अधिक सुनावणी घेतली तर पुन्हा या सगळ्याला वेळ लागणार आहे की नाही, तर निश्चितच लागणार आहे. पण तरीही मित्रांनो, हे असे दावे किंवा असे न्याय हे होतच राहणार आहे. आणि या सगळ्यामधून जी कागदपत्र निर्माण झालेली आहेत मित्रांनो, ही कागदपत्र मगाशी सांगितल्याप्रमाणे 2 लाख कागदपत्र आहेत. आता हे सुनावणीचं काम संपेल 20 तारखेला, पण त्यानंतर निकाल ते सगळं लिहावं लागतं, तो निकाल लिहावा लागतो आणि तो निकाल 31 डिसेंबर पर्यंत लिहून होणं शक्य नाहीये. आणि म्हणून हा निकाल लिहिणं शक्य नाही अशी याचिका सचिवालयाकडून म्हणजे विधिमंडळ सचिवालयाकडून सर्वोच्च न्यायालयात होऊ शकते. आता मग तुम्हीच सांगा, जर सर्वोच्च न्यायालयाने विधिमंडळ सचिवालयाला मुदतवाढ दिली तर मग हा निकाल 31 डिसेंबर पर्यंत लागेल का? तर ते शक्य नाही. मग पुन्हा एकदा सांगा की मग 31 डिसेंबरला हे सरकार कोसळेल का? तर तेही शक्य नाही. मंडळी, हे प्रकरण हे घटनासिद्ध असं प्रकरण आहे आणि त्यातून अनेक गोष्टी बाहेर येणार आहेत, काही गोष्टी, काही कायदेही बदलावे लागणार आहेत. आणि त्या सगळ्याचा जर आपण विचार केला तर वाटते तितकी ही सुनावणी सोपी नाहीये. तर अशा प्रकारे मित्रांनो, ही कागदपत्र तयार करणं आणि त्यानंतर त्याचं वाचन करणं ही प्रक्रिया 31 डिसेंबर पर्यंत पूर्ण होऊ शकत नाही असं विधिमंडळ सचिवालयाचं मत आहे. आणि त्यामुळे आम्हाला मुदतवाढ द्या यासाठी विधिमंडळ सचिवालय सुप्रीम कोर्टात जाणार आहे, जाण्याची शक्यता आहे. आणि तसं जर झालं मित्रांनो तर अजून 3 आठवडे या सगळ्याला लागू शकतात. 31 डिसेंबर नंतरचे 3 आठवडे या सगळ्याला लागू शकतात. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.